हाय हॅलो मैत्रिणींनो, तर आज जुन्या ब्लाऊजचे माप कसे घ्यायचे ते मी सांगणार आहे. तर हे माप व्यवस्थित जर घेतले तर ब्लाऊज आपला कधीच कुठेही चुकत नाही. माप व्यवस्थित कसे घ्यायचे ते मी आज तुम्हाला सांगते. तर हा एक जुना ब्लाऊज आहे, तर बघू शकता. तर सर्वात आधी हा ब्लाऊज व्यवस्थित करून घ्यायचा, व्यवस्थित हुक वगैरे लावून घ्यायचे पूर्ण बाजूने. तर अशा प्रकारे ब्लाऊज ठेवून घेतलेला आहे. तर सर्वात आधी आपण ब्लाऊजची उंची मोजणार आहोत. तर तुम्ही बघू शकता, मी अशा प्रकारे पूर्ण उंची, छाती, कंबर, पुढचा मागचा गळा, बाही लांबी, दंडघेर आणि शोल्डर मोंढा हे घेतलेले आहेत. तर शोल्डर आणि मोंढा हे आपण घेणार नाहोत, ते कटिंगमध्येच चेस्टनुसार टाकायचं असतं. तर बघू शकता तुम्ही, सर्वात आधी ब्लाऊजची उंची टाकणार आहोत. तर अशा प्रकारे टेप ठेवून, तर ब्लाऊजची उंची ही कधीही पाठीमागूनच मोजायची. तर व्यवस्थित कपडा धरायचा अशा प्रकारे आणि ब्लाऊजची उंची मोजायची. तर 12.5 उंची आलेली आहे, तर तेवढी तुम्ही उंची लिहून घ्यायची. तर त्यानंतर आपण छाती मोजणार आहोत. ब्लाऊज पलटी करायचा व अशा प्रकारे आपण हुकच्या साईडला आधी ट्राय करूया. तर सर्वात आधी हुकच्या साईडकडनं टेप ठेवून घ्यायचा. तर आपली चेस्ट किती आहे ते व्यवस्थित हुक लावून घ्यायचे आणि आपली किती आहे चेस्ट ते बघून घ्यायचं. तर 9 इंच दाखवत आहे. तर दोन्ही साईडनी जर तुम्हाला वाटलं तर दोन्ही साईडनी लूकची पट्टी सोडायची, जेवढी एक्स्ट्राची आहे तेवढी सोडून द्यायची आणि तिथून पकडून ह्या साईडनी मोजायचं किती येतंय. तर ह्या साईडनी सुद्धा 9 इंचच चेस्ट येत आहे. तर अशा प्रकारे छातीची मार्किंग ही 9 इंचाची टाकायची, म्हणजेच छाती ही आपली 36 इंचाची आहे. तर त्यानंतर आपण कंबर मोजणार आहोत. तर कंबर कधीही अशी मोजायची नाही, तर पूर्ण कंबर वेगळं पार्ट काढून पूर्ण अशा प्रकारे कधीही कंबर मोजून घ्यायची.
तर सर्वात आधी एक साईडनी टेप घ्यायचा आणि पूर्ण कंबर मोजायची. बॅक पार्ट, फ्रंट पार्ट दोन्ही अशा प्रकारे धरून पूर्ण कंबर मोजून घ्यायची आणि कंबर किती येते ते बघायचे. बघू शकता तुम्ही, आपली 32 इंच कंबर आलेली आहे. एक रेष फक्त कमी आहे, तर 32 इंच आपण पकडायची. 1 2 जर रेष कमी असतील तर कधीही पुढचं माप घ्यायचं, म्हणजे पुढच्या नंबरचं माप घ्यायचं, अलीकडचं घ्यायचं नाही. कधीही एक्स्ट्राचं माप राहू द्यायचं, कमी माप राहू द्यायचं नाही. तर अशा प्रकारे परत आपण हुक लावून घेणार आहोत. त्यानंतर व्यवस्थित ठेवून घ्यायचं आणि पुढचा गळा आपण मोजणार आहोत. तर पुढचा गळा हा आपला 6 इंचाचा आहे. बघू शकता तुम्ही, 6 ते 6.25 इंच गळा दाखवत आहे पुढचा. तर आपण 6 इंच घेऊयात. अशा प्रकारे पुढचा गळा आपला झालेला आहे. त्यानंतर मागचा गळा घेऊयात. व्यवस्थित ठेवून गळा मोजून घ्यायचा. क्रॉस मोजला आणि जरी सरळ जरी टेप ठेवला तरी पण तेवढाच येतो. तर मागचा गळा हा 10 इंचाचा आहे. तर आपण 10 इंच इथे लिहून घेऊयात. त्यानंतर आपण बाही लांबी बघणार आहोत. तर व्यवस्थित बाही ठेवून घ्यायची. बाही ही आपली 9 इंचाची आहे, तर 9 इंच आपण लिहून घ्यायचं. तर अशा प्रकारे 9 इंचाची बाही आहे. आता दंडघेर मोजूया. व्यवस्थित पकडायचे ब्लाऊज आणि दंडघेर घ्यायचा. बघू शकता तुम्ही, 5-5.25 इंचाचा आपला दंडघेर आलेला आहे. तर तेवढा दंडघेर आपण घ्यायचा. त्यानंतर शोल्डर आणि मोंढा हे कटिंगमध्येच आपण डायरेक्ट टाकणार आहोत. ते छातीनुसार काढायचे असते. ते मी तुम्हाला कटिंगच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगते.
तर अशा प्रकारे पूर्ण ब्लाऊजचे माप आपले घेऊन झालेले आहे. तर ब्लाऊजचे माप घेण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि पुढचा आपला कटिंगचा व्हिडिओ मी लवकरच टाकते, तेही नक्की बघा. अशा प्रकारे आपले सर्व मापे घेऊन झालेले आहेत आणि शोल्डर मोंडा हे आपण कटिंगमध्ये पाहूया मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. तर चलो, नक्की कसा वाटला व्हिडिओ ते पण सांगा. Bye bye, take care. आणि साहित्य, कटिंगसाठी लागणारे साहित्य पण तुम्ही बघू शकता.